नमस्कार, मी विद्या Devtas Cornerमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जेथे आपल्याला अमावस्याला जेव्हा श्राद्ध येते तेव्हा आपण मंदिरामध्ये किंवा अनाथ आश्रम असो किंवा कुठेही असो, जिथे अन्नछत्र चालवतात तेथे आपण अन्नदान करू शकतो का, ह्याचे उत्तर ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. बघा, अमावस्याला पितरांची सेवा करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान असते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपण ज्या ज्या सेवा आपल्या पितरांसाठी करू त्या त्या त्यांच्यापर्यंत त्या पोहोचत असतात. मग जल अर्पण करणं असो किंवा त्यांच्या नावाने दीप दान करणं असो, दीप प्रज्वलित करणं असो दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. तर अमावस्याला पितरांच्या दिशेने म्हणजे दक्षिण दिशेने त्यांच्या नावाने दिवा लावण्यालाही अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आणि ज्या ज्या सेवा करू त्या त्यांच्या नावाने पोहोचल्या जातात आणि तेथे त्यांच्या आत्म्याला शांती लाभते. ते आपण ज्या सेवा करू त्या आपल्या आत्मे त्याच्यातून तृप्त होतात आणि त्यांचे जे त्रास तिथे असतील त्यांना ते त्रास कमी होण्याला हे महत्त्व आहे. आपल्या ग्रंथामध्ये हे सांगितलेले आहे की आपण ज्याही सेवा करू त्या त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतात, म्हणून आपल्याला त्या सेवा करायच्या असतात. आणि अमावस्याला खास सेवा असतात की ज्या त्यांच्यापर्यंत त्या पोहोचल्या असतात. Amavasya हा दिवसच पितरांच्या सेवेसाठी असतो. आणि बघा, भगवानसाठी पण आपण शनी मंदिरामध्ये पण अनेक सेवा करू शकतो. तर बघा, बऱ्याच ठिकाणी आपल्याला नुसत्या मंदिरामध्ये श्रद्धा आणि देवाच्या नावाने अन्नछत्र चालवतात. तर बघा, तिथे तुमच्या पितरांच्या नावाने तुमची जर इच्छा असेल काही देणगी देण्याची असेल किंवा कोणी कपडे दान करतं, देणगी पैशाच्या स्वरूपात असू शकते, धान्यांच्या स्वरूपात असू शकते, अन्नधान्यांच्या, तर तेथे तुम्ही नक्कीच हे करू शकतात. कारण की बघा, तेही ते जे जेवतात तिथे मंदिरामध्ये ते त्यांच्या नावाने आपलंही त्याच्यामध्ये योगदान होतं. आणि ते आपण पितरांच्या नावाने जरी देत असलो तरी तेथे 4 जणांचे हात धुतल्या जातात, ते 4 जण जेवून तृप्त होत असतात. बघा, ज्यांना कधी कधी त्याच्यामध्ये जेवणारे असे असतात की ज्यांना खरंच जेवणाची आवश्यकता असते, अन्नाची आवश्यकता असते, ते भुकेले असतात आणि ते जर आपल्या अन्नाने किंवा आपल्या देणगी देण्याने जर जेवत असतील तर ते पुण्य आपल्याला मिळते आणि आपल्याला जे पुण्य मिळते म्हणजेच आपल्या पित्राला ते पुण्य पोहोचले जाते आणि ते पुण्य मिळून त्यांचा त्रास कमी होतो. तर आपण बघा, नुसते मंदिरच नाही तर बघा अनेक ठिकाणी आम्ही स्वतः हे प्रयोग केलेले, प्रयोग म्हणण्यापेक्षा आम्ही स्वतः आमच्या पित्राच्या नावाने असे अन्नदान केलेले आहेत. तुम्ही अनाथाश्रम असेल, बघा वृद्धाश्रम असेल, तेथे खरंच आवश्यकता असते की त्या लोकांना अन्नाची आवश्यकता असते. मंदिरामध्ये पण बघा, सगळेच लोक कोणी कोणी भुकेलेसुद्धा तेथे जेवायला येतात, सर्व प्रकारचे लोक जेवायला येतात. म्हणून अशा ठिकाणी अन्नदान करा, तुम्ही देणगी द्या.
तुमची ऐपत असेल, जशी तुमची श्रद्धा असेल किंवा जशी भक्ती तशी श्रद्धा अशी म्हणतात, त्याप्रमाणे तुमची जशी इच्छाशक्ती असेल किंवा तुमची दान करण्याची जेवढी शक्ती असेल तेवढे दान तुम्ही नक्कीच तेथे पितराच्या नावाने करू शकतात. बघा, तर असे दान करण्याला इतके महत्त्व आहे की आपण असे कितीही देवाच्या सेवा करा तुम्ही, परंतु असे जर अन्नदान केले किंवा तुम्ही पैसे दान केले, म्हणजेच तुम्ही देणगी स्वरूपात दिले, तर ह्याला त्याच्या देवपूजेच्या पेक्षाही जास्त फळ मिळते असे आपल्या पोथी पुराणामध्ये सांगितलेलेच आहे. त्याच्यामुळे कारण भुकेलेल्याचा आत्मा तृप्त करणे ह्यापेक्षा दुसरे पुण्य ह्या जगामध्ये नाही आहे. कारण देवानेही सांगितलेलं आहे की कोणीही ह्या जगामध्ये उपाशी राहता कामा नाही. म्हणून आपल्याला बघा, आपलं जीवन सुरूच होतं अन्न, वस्त्र आणि निवारा ह्यापासून. सर्वात प्रथम काय येत असेल तर अन्न, नंतर वस्त्र आणि निवारा. आपण काही घराची व्यवस्था तर कुणाला करू शकत नाही, परंतु आपण अन्न आणि वस्त्र हे दान अवश्य करू शकतो. मग यथाशक्ती तुम्ही असे दान करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आपल्या देवाधर्मापासूनच सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्या पितरांच्या नावाने का होईना की बघा, तुम्ही बड्डेलाही असे करू शकतात. तुमचे कोणाचे बर्थडे असेल त्यावेळेस तुम्हीही त्यांच्याही नावाने तुम्ही तेथे अन्नदान करू शकता, देणगी देऊ शकतात आणि पितरांच्या नावानेही तुम्ही श्राद्धाच्या दिवशीही देऊ शकतात आणि असे दान करून तुम्ही पुण्य मिळवू शकता आणि आपल्या पितरांना नक्कीच ही सेवा पोहोचल्या जाते. त्यामुळे तुम्हाला असे दान जर करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कोणतेही वस्त्रदान करा किंवा बघा ब्लँकेट्स असतात ते कपड्यांच्या स्वरूपात असू शकतात, गहू असू शकतात, तांदूळ असू शकतात. तुम्ही कोणतेही किराणा, कोणताही तुमचं यथाशक्ती जो तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल ती तुम्ही करू शकतात. आणि असे केल्याने तुमच्या पितरांना तो आशीर्वाद तो पोहोचणार आहे आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि ते तृप्त झाले तर तोच आशीर्वाद आपल्या लेकरांना आणि आपल्याला मिळणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही असे अन्नदान करू शकता, नक्कीच करू शकता. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल आणि माहितीही थोडीशी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ कसा आवडला ते अवश्य सांगा आणि असे पुण्य तुम्ही जरूर मिळवा. धन्यवाद.